अतिशहाणा त्याचा बैल रिकामा ही म्हण आपण ऐकलीच असेल. फाजील शहाणपणा नुकसानच करतो असा या म्हणीचा अर्थ आहे. सध्या ही म्हण पुण्यातल्या एका ट्रेनी IAS अधिकाऱ्याला लागू होती. कामावर रुजू होण्यापूर्वीच या जिल्हाधिकाऱ्याने जास्त चमकोगिरी केल्याने तिची तडकाफडकी बदली तर करण्यात आलीच, पण आता तिच्याबद्दल एकामागून एक धक्कादायक खुलासे समोर येतात. त्यामुळे आता तिची नोकरीही धोक्यात आली आहे. आम्ही बोलत आहोत ट्रेनी IAS अधिकारी pooja khedkar यांच्याबद्दल. pooja khedkar या प्रशिक्षणार्थी अधिकारी असल्याने प्रोबेशन पूर्ण होईपर्यंत त्या राज्य सरकारच्या पूर्णवेळ कर्मचारी नाही, परंतु ट्रेनिंगच्या काळातच त्यांनी अशा काही चुका केल्या ज्यामुळे आता त्यांच्या नोकरीला धोका निर्माण झालाय. त्यामुळे pooja khedkar यांनी नेमकं असं काय केलं ज्यामुळे त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत, त्या नेमक्या कोण आहेत याबद्दल या व्हिडिओत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. pooja khedkar probation अर्थात ट्रेनिंगच्या कालावधीत असतानाही अधिकारी असल्याच्या थाटात राहत होत्या. त्यांच्या सगळ्या थाटाच्या सुरस्तता आता समोर येतच आहे. खर तर नियम असा सांगतो की खाजगी कारवर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावणं योग्य नाही. मात्र pooja khedkar यांनी त्यांच्या ऑडी कारवर महाराष्ट्र शासन असं स्टिकर लावलं होतं. तसेच खाजगी कारला लाल आणि निळा दिवाही लावता येत नाही, तो दिवाही त्यांनी त्यांच्या ऑडी कारला लावला होता. pooja khedkar यांचे प्रताप एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी मुंबईत आल्यानंतर त्यांच्या वरिष्ठांचं चेंबर बळकावलं आणि तिथे स्वतःच्या नावाची पाटी लावली. तसंच वरिष्ठांच्या चेंबरमध्ये असलेलं सामान बाहेर काढलं आणि तिथं आपलं सामान ठेवलं होतं. या वर्तनाबाबत पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अप्पर मुख्य सचिव मंत्रालय यांच्याकडे अहवाल दिलाय. या अहवालात जिल्हाधिकाऱ्यांनी माझे कार्यालय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाशेजारी हवं, मला कार्यालयाबाहेर शिपाई हवा आणि हीच कार हवी असे हट्ट pooja khedkar यांनी केल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. तसंच अधिकारी pooja khedkar यांचे वडील दिलीप खेडकर हे जिल्हाधिकारी कार्यालयात येतात आणि तिथल्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी उर्मटपणे बोलतात. तुम्ही सगळे माझ्या मुलीला त्रास देत आहात, आयुष्यात तिच्या एवढी पोस्ट तुम्हाला मिळणार नाही, माझ्या मुलीला त्रास दिलात तर भविष्यात तुम्हाला याचा त्रास होईल अशी धमकीही देतात. अशी ही चर्चा सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वर्तुळात होत आहे. pooja khedkar यांच्या अशा वागण्यामुळे त्यांची पुण्यातून तडकाफडकी बदली वाशिमला करण्यात आली. पण या दरम्यान त्यांच्या ओबीसी प्रमाणपत्राचा वाद देखील समोर आलाय. त्यामुळे त्यांच्या अडचणीत अजून भर पडली. दिल्लीतील Lal Bahadur Shastri national academy of ऍडमिनिस्ट्रेशनने pooja khedkar यांच्या वादग्रस्त ओबीसी जात प्रमाणपत्र प्रकरणाबाबत कारवाई सुरू केली आहे. कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न जास्त असताना देखील त्यांनी ओबीसीतून अर्ज भरत खऱ्या उत्पन्नाची माहिती उघड केली नव्हती, असाही ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय.
यासोबतच कॅटने त्यांच्या विरोधात तक्रार केल्यानंतरही pooja khedkar यांनी 6 वेळा मेडिकल टेस्ट देण्यास नकार दिला होता. या संदर्भात अहवालही मागवण्यात येणार आहे. त्यामुळे pooja khedkar यांची नोकरी धोक्यात आली आहे का, असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.